हो, नमस्कार, मी श्रीराम तेलंग. आताच महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि त्यामध्ये असं सांगितलं की सरकारी कार्यालयामध्ये एखादी आमदार आणि खासदार आला तर त्याला सन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे. त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना उभा टाकलं पाहिजे, त्यांना अभिवादन केलं पाहिजे, त्याचा मान सन्मान त्या ठिकाणी केला पाहिजे. परंतु मला शासनाला एकच सांगायचं आहे, ज्या अर्थी आपण आमदार खासदाराला सन्मानपूर्वक वागणूक देण्याच्या सूचना करता किंवा त्यांचा जी आर करता, हे करत असताना सर्वसामान्य माणसाची काळजी आपल्याला नाही का? त्यांचं हित आपल्या लक्षात येत नाही का? आज अनेक ठिकाणी आपण पाहतोय, शासकीय कार्यालयामध्ये ज्यावेळेस एखादी सर्वसामान्य माणूस जातो, त्याचं काम घेऊन त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या माणसाला त्या ठिकाणी वागणूक कशी मिळते ह्याचा कधी आपण विचार केला आहे का? कारण प्रत्यक्षात ज्या ज्या ठिकाणी एखादी व्यक्ती सरकारी कार्यालयात गेली आणि त्या व्यक्तीचं जर त्या कार्यालयात काम असेल तर त्या ठिकाणी अक्षरशः अगदी नीच वागणूक त्या कार्यालयात त्याला मिळते. आपल्या तालुक्या स्तरावर जर एखादी तहसील कार्यालय असेल किंवा एखादी जिल्हा स्तरावर कलेक्टर ऑफिस असेल किंवा एखादं पोलीस स्टेशन असेल, एखादा दवाखाना शा शासकीय दवाखाना असेल, अशा प्रत्येक ठिकाणी जर शासकीय सर्वसामान्य माणूस गेला तर त्या माणसाला अगदी हीन वागणूक मिळते. परंतु हे सगळं करत असताना ह्या सरकारला सर्वसामान्याचं हित लक्षात घेता कुठले निर्णय काढता काढता येत नाहीत. आणि ते काय काढतात की आमदाराला सन्मान सन्मानाची वागणूक द्या. एखादी आमदार आला तर त्या ठिकाणी उभा टाकून अभिवादन करा. भले तो आमदार स चौथी नापास असू द्या, भले तो आमदार पाचवी सहावी नापास असू द्या, त्याला शिक्षणाचं कुठलंही महत्त्व न कळू द्या, परंतु पैशाच्या जोरावर झालेल्या आमदाराला त्या सरकारी कर्मचाऱ्यांना उठून अभिवादन करावं, त्याचा मान सन्मान करावा, आम्हाला काही हरकत नाही. त्याचा तुम्ही मान सन्मान करा, शाल श्रीफळ देऊन रोज स्वागत करा, पुष्पगुच्छ देऊन त्याचं रोज अभिनंदन करा, आम्हाला त्यात कुठलंही वैर नाही. परंतु हे करत असताना सर्वसामान्य माणसाचीही तुम्ही इज्जत करा, सर्वसामान्य माणसांनाही इथं सन्मानाची वागणूक द्या, इथल्या सर्वसामान्य माणसाची कामही तुमच्या हातून हातून सन्मानपूर्वक होऊ द्या, अशी सूचना या ठिकाणी सरकारने शासकीय कर्मचाऱ्याबद्दल काढायला पाहिजे. कारण सर्वसामान्य माणूस यामध्ये भरडला जातोय. अनेक ठिकाणी आपण पाहतोय एखाद्या अधिकाऱ्याची भेट घ्यायची, फॉर एक्झाम्पल एखाद्या तहसीलदाराची भेट घ्यायची, सर्वसामान्य माणूस त्या तहसीलदारांच्या गेटवर थांबला आहे, त्यांनी सांगितलं की मला साहेबांना भेटायचं आहे, त्यावेळेस त्या दारावरचा चपराशी सांगतो साहेब मिटिंगमध्ये आहेत. तो माणूस अर्धा तास, पाऊण तास, एक तास थांबतो, साहेबाची मिटिंग संपत नाही. पुन्हा तो सांगतो मला त्या तहसीलदारांना भेटायचं आहे, तो माणूस सांगतो साहेब मिटिंगमध्ये आहे, तुला कळत नाही का, तीनदा तीनदा येऊन विचारतो, थांब थोडं बाजूला नाही तर घरी जा. अशी जर वागणूक एक सर्वसामान्य माणसाला भेटत असेल तर त्या सर्वसामान्य माणसाला सन्मान नाही का? कारण त्या माणसाला स्वाभिमान नाही का? साहेबाची मीटिंग कोणासोबत असती? साहेबाची मीटिंग वाळू माफियासोबत असती, साहेबाची मीटिंग दोन नंबर धंदेवाल्यासोबत असती, साहेबाची मीटिंग मोठमोठ्या दलालासोबत असती. कारण तिथूनच सगळं अर्थकारण त्या ठिकाणी चालत असतं. म्हणून सर्वसामान्य माणसाच्या हातून काय भेटणार आहे? त्यांची कामं करून त्या ठिकाणी काय भेटणार आहे? तुम्हाला मान सन्मान द्यायचा असेल तर सर्वसामान्य माणसाला मान सन्मान द्या, सर्वसामान्य माणसाची कामं करा. इथल्या प्रत्येक लहान थोर जी माणसं तुमच्या कार्यालयात येतात त्या माणसाचा सन्मानपूर्वक सन्मानपूर्वक त्या माणसाची कामं करा आणि त्या माणसाला आदरानं काम करून तिथून त्या माणसाला जाऊ द्या. परंतु तसं होताना दिसत नाही. अनेक कार्यालयामध्ये अगदी हीन वागणूक त्या ठिकाणी दिली जाते. बऱ्याच ठिकाणी साहेब कधी आले आणि साहेब कधी गेले हे सुद्धा लोकांना कळत नाही आणि लोक दारावर उभं टाकतात साहेबाची वाट बघत. अशी परिस्थिती आहे. आणि शासन काय सांगतंय की आमदार आला की उठून उभा टाका, खासदार गेला की उठून उभा टाका, त्याला अभिवादन करा, त्याचा सत्कार करा, त्याला सन्मानानं बोला. मग सर्वसामान्य माणसाला सन्मानाची गरज नाही. अहो, आम्हाला तुमचा सन्मान नको, आम्हाला तुमच्या गोष्टीची कुठलीही अपेक्षा नाही, पण सर्वसामान्य माणसाची तुमच्या हातून चांगली कामं झाली पाहिजे, त्यांची हेळसांड होता कामा नये, त्यांना त्या ठिकाणी हीन वागणूक मिळता कामा नये, अशीच आमची इच्छा आहे. या ठिकाणी सरकारने ज्या गोष्टी आमदार खासदाराच्या बाबतीत केल्यात तशाच गोष्टी सर्वसामान्य माणसाच्यासाठी करायला पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचं हित घेऊन इथल्या लोकांच्या ह्याच्यासाठी लोकांसाठी इथल्या लोकांना चांगली सेवा मिळावी, इथल्या लोकांनाही चांगला आदर सन्मानानं काम त्यांचं शासकीय कार्यात व्हावं यासाठी अधिसूचना काढावी अशी माझी विनंती आहे.